दिवाळीची खरेदी करण्यासाठी गेलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा उचलत कापून लंपास केले. भर दिवसा बाजारपेठेत घडलेल्या चोरीच्या घटनेनं खळबळ उडालेली होती. सदर चोरीची घटना ही दिनांक 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी निर्मला पोपट सिद्धगवळी वय वर्ष 30 राहणार आष्टा यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी निर्मला सिद्धगवळी या आपल्या कुटुंबियांसह आष्टा शहरात राहतात. शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी निर्मला या दिवाळीच्या खरेदीसाठी SANGLI शहरामध्ये आल्या होत्या. दिवाळीच्या पूर्वसंध्येला शनिवारच्या बाजारामध्ये नागरिकांची खरेदीसाठी झुंबड उडाली होती आणि याचाच फायदा चोरट्यांनी घेतला. निर्मला सिद्धगवळी या शहरातील बालाजी चौक येथे दिवाळीसाठी कपडे खरेदी करण्यासाठी आल्या होत्या आणि यावेळी अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा उचलून कोणाचेही लक्ष नसल्याचे पाहून निर्मला यांच्या गळ्यातील 36,000चे मंगळसूत्र धारदार हत्याराने तोडले आणि ते चोरून पलायन केले. काही वेळानंतर सदर चोरीची घटना त्यांच्या निदर्शनास आली आणि त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद केली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.